नमस्कार, मी मानसी शिंदे, Tej Marathi news चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्याचं हिवाळी अधिवेशन नुकतंच नागपूर येथे पार पडलं आणि हिवाळी अधिवेशनादरम्यान महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार देखील पार पडला. महाड विधानसभा मतदारसंघातून 4 वेळा निवडून आलेले आमदार भरतशेठ गोगावले यांनी चौथ्यांदा देखील निवडून आले आणि त्यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली. आमदार भरतशेठ गोगावले हे नामदार म्हणून आता मुंबईमध्ये दाखल होणार आहेत. ते थोड्याच वेळामध्ये दादर येथील शिवाजी पार्क येथील स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाला अभिवादन करणार आहेत. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाला अभिवादन करून नामदार भरतशेठ गोगावले हे बाळासाहेब भवन येथे दाखल होणार आहेत आणि बाळासाहेब भवन येथे त्यांचं महाड विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्याकडून जंगी असं नामदार भरतशेठ गोगावले यांचं स्वागत करण्यात येणार आहे. मंत्री भरतशेठ गोगावले यांचं जंगी असं स्वागत करण्यासाठी महाडमधून देखील त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते दादर येथील शिवाजी पार्क येथे उपस्थित आहेत. आणि त्याचबरोबर आपण आता जिल्हा परिषद सदस्य संजय कचरे यांच्याकडून जाणून घेणार आहोत की महाड विधानसभा मतदारसंघाला राज्यमंत्रीपद मिळाले, परंतु कॅबिनेट मंत्रिपद यापूर्वी कधी मिळालं नाही, तर काय सांगाल त्याबद्दल, काय भावना व्यक्त कराल?
खऱ्या अर्थाने या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी आमदार साहेबांनी या ठिकाणी सरपंच ते पंचायत समिती अपक्ष, त्याचप्रमाणे 2 वेळा जिल्हा परिषद सदस्य, 3 वेळा आमदार आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने या महाड पोलादपूर माणगाव तालुक्याला एक हिररत्न लाभलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहिलं असेल की प्रभाकरजी मोरे साहेब या ठिकाणी मंत्री होऊन गेले, ते या ठिकाणी राज्यमंत्री होते, परंतु आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आमदार साहेब काम करत असताना या ठिकाणी खऱ्या अर्थाने आज मंत्री महोदय म्हणून या ठिकाणी आज कॅबिनेट मंत्रीचा दर्जा या ठिकाणी कॅबिनेट मंत्री म्हणून या ठिकाणी महाड तालुक्याला लाभलेत. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी शिंदे साहेबांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि साहेबांनी सुद्धा मागच्या वेळेस 2.5 वर्षामध्ये काळामध्ये त्यांच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी खऱ्या अर्थाने विश्वास सार्थ केलेला आहे आणि खऱ्या जनतेची सेवा करणारा या ठिकाणी माणूस आपल्याला महाड तालुक्याला लाभलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी पूर्ण महाड तालुक्यामधून माणगाव पोलादपूर असेल, त्यांच्या मतदारसंघातून असेल, संपूर्ण लोकांमध्ये मोठा या ठिकाणी उत्सव निर्माण झालेला आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी सर्वजण कार्यकर्ते या ठिकाणी आपण या ठिकाणी प्रथमतः बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावरती साहेबांचं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहे, त्याचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी आलो आहे.